राजस्थानचे राज्यपाल, महाराष्ट्राचे सुपुत्र, माजी आमदार haribhau bagde यांची कहाणी. 1985 साली बागडेंनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यानंतर औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री मतदारसंघातून 1990, 1995, 1999 आणि 2014मध्ये ते निवडून आले. 1995 ते 1999 दरम्यान ते मंत्री होते. 1997 1999 दरम्यान अन्न व नागरी पुरवठा मंत्री देखील त्यांनी सांभाळलं. बागडे यांनी राजकारणात सुरुवात केल्यापासून कधीच राजकारण न करता केवळ गुणवत्तेला महत्त्व दिलं. त्यानंतर 2014मध्ये ते राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यामध्ये सरकार विधानसभेचे अध्यक्ष होते. अनेक दूध संघाची त्यांनी स्थापना केली. मुळातच त्यांचं काम पत्रकार म्हणूनही होतं. 1965 1969मध्ये त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतराव नाईक यांच्या पत्रकार परिषदा कव्हर केल्या. 1967 आणि 1972 दरम्यान औरंगाबादमध्ये जनसंघासाठी पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम पाहिलं. विवेक साप्ताहिक या साप्ताहिकाचं haribhau bagde यांनी काम सुरू ठेवलेलं होतं. आणि अत्यंत साधी राहणी म्हणजे पांढरा सदरा, धोतर आणि डोक्यावर गांधी टोपी हा त्यांचा नेहमीचा पोशाख. 5 वेळा आमदार राहिलेल्या हरिभाऊंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असल्यापासून सामाजिक आणि राजकीय कार्याला स्वतःला झोकून दिलं. शेतकरी असल्यामुळे त्यांना शेतीविषयक जाण होती. haribhau bagde यांचा जन्म 17 ऑगस्ट 1945 साली झाला. औरंगाबादच्या चिंचपिंपळ गावात त्यांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थानं बागडे यांचं कुटुंब पूर्ण शेतकरी आहे. एक महाराष्ट्रातला आदर्श राज्यपाल म्हणून वसंतदादांच्या नंतर haribhau bagde यांचं नाव घेतलं जातं. आज एक आमदार ते राज्यपाल म्हणून आम्ही शेतकरी सुपुत्रांची आज स्टोरी करतोय. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.